तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर PCMC, Bhosari, Moshi किंवा पुण्यामध्ये कुठेही राहत असाल आणि तुम्ही पण माझ्यासारखे फूडी किंवा खवय्ये असाल तर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक भन्नाट ठिकाण, जे म्हणजे पठारे मटण खानावळ. जे की व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये एकदम कमाल आणि धमाल पदार्थ प्रोव्हाइड करतात, जसं की स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी, धनगरी चिकन थाळी आणि बरंच काही. तर आज मी येथे ट्राय करणार आहे यांची स्पेशल चिकन थाळी. चला तर मग ट्राय करून बघू. तर या चिकन थाळीमध्ये असणार आहे एकदम झणझणीत काळा रस्सा, आळणी रस्सा, बाजरीची एकदम चविष्ट आणि कडक भाकर, सोलकढी, स्वीटमध्ये असणार आहे गुलाबजामुन आणि अनलिमिटेड इंद्रायणी राईस. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, इथं बिलकुल पण लाजायचं नाही, भाकरी डायरेक्ट कुस करायची आणि पोटभर जेवायचं. खरं सांगू का मित्रांनो, चव एकदम तुफान कडक आहे, एकदम कडक म्हणजे एकदम झणझणीत काळा रस्सा एकदम परफेक्ट जमला होता. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा पठारे मटण खानावळ आपल्या मोशीमध्ये.